काम करण्यासाठी तरुणांची साथ हवी आहे. ही ताकद कुणात असेल तर ती रोहित पवारांमध्ये आहे. त्यामुळे तुमची साथ रोहित पवारांना द्या, असं आवाहन शरद पवार यांनी केले आहे. साडेचार वर्षात मतदारसंघात राष्ट्रीय, राज्य व ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी दोन हजार सातशे कोटी, जलजीवन पाणी पुरवठ्यासाठी तीनशे कोटी, जामखेड पाणी पुरवठ्यासाठी एकशे ऐंशी कोटी अशी अनेक कामे रोहित पवार यांनी मंजूर करून आणली. जामखेड तालुक्यातील खर्डा येथील शिवणपट्टण किल्ल्यावर आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून केलेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत फलकाचे माध्यमातून करण्यात आले. यावेळी होळकर यांचे वंशज भूषणसिंग राजे होळकर, खासदार निलेश लंके, आमदार रोहित पवार, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, जिल्हा बँकचे संचालक बाळासाहेब साळुंके, माजी आमदार साहेबराव दरेकर, तालुका अध्यक्ष विजयसिंग गोलेकर उपस्थित होते. खासदार निलेश लंके म्हणाले की विकासाचा ब्लॉक भरून काढण्यासाठी आमदार रोहित पवार यांनी काम केले आहे. अशा अभ्यासू नियोजनपूर्वक काम करणाऱ्या नेत्यास राज्याचा नेता म्हणून पाठविण्यासाठी, निवडून आणण्यासाठी जबाबदारी जनतेची आहे. राम शिंदे यांनी पाच वर्षात काय केले ते सांगावे, मीही माझे काम सांगण्यास तयार आहे. कुटुंबासारखे मतदारसंघातील जनतेचे काम केले आहे, असे रोहित पवार म्हणाले. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
आज खर्डा नगरीमध्ये कर्जत जामखेडचे लोकप्रिय युवा आमदार रोहितदादा पवार यांच्या विशेष प्रयत्नातून विविध कोटी रुपयाच्या विकास कामाचे लोकार्पण सोहळा व भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे नेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब, कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहूराजे, अहिल्यादेवींचे वंशज युवराजजी होळकर, प्रवीणदादा गायकवाड तसेच त्यांच्यासोबत येणारे सर्व मान्यवर, पत्रकार बांधव आणि मायबा तालुक्यातील व तालुक्याच्या परिसरातील येणारे सर्व मायबाप जनता यांच्या स खर्डा नगरीमध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आता खर्डा या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे आणि या कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. आणि पवार साहेबांचे स्वागत करण्यासाठी खर्डावासी व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट पूर्ण ताकदीनिशी स स्वागतासाठी सज्ज झाले.
सभेला उभे केले होते, विधानसभेला उभे केले होते, त्यांनी फक्त मतं घातली पण त्यांचे उमेदवार निवडून नाही आले. आणि जर थर्ड फ्रंट करणारे जे कुठले पक्ष आहेत त्यातले काही नवीन आहेत, काही जुने आहेत, पण जुने असले तरी दोन तीन पक्ष आमदारापेक्षा त्यांचे काही जास्त राहिले नाही. त्यामुळे कदाचित हे जर थर्ड फ्रंट केली तर हा शेवटचा काळ असेल त्याचा एक तरी उमेदवार निवडून येण्याचा, परत त्यांचे कुठलेही उमेदवार निवडून येणार नाही. पक्ष हे हळूहळू कमी होत जातील. त्यामुळे लोकांना आता कळलेलं आहे थर्ड फ्रंट हा निवडणूक लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी काढलं जात नाही, पण भाजपच्या आणि दिल्लीच्या आदेशावर फक्त महाविकास आघाडीचे मतं खाण्यासाठी हा थर्ड फ्रंट काढला जातो. हे लोकांना कळलंय, लोक हुशार आहेत आणि खास करून महाराष्ट्रातली. त्यामुळे हे जे काही थर्ड फ्रंट आणि जे काही प्रयोग केले जातात मतं खाण्याचा, त्याला ह्या maharashtra
maharashtra TV twenty four साठी धनसिंग साळुंखे, खर्डा.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.